रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. तर गणेश चौधरी मृदंगराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपल्याकरता या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहे. तर यामध्ये बघा, चौपट उठावण आणि त्याला जोडून समर्पक चौपट लग्गी कशी वाजवायची ते मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. तर खूप महत्त्वाचे उठावण आणि लग्गी आहे, एकदम भारदस्त आणि नवीन. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या भागाचे सुद्धा नाव कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर चला, वेळ न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सुरुवातीला उठावण आणि चौपट लग्गी कोणत्या पद्धतीने वाजवायची ते तुम्हाला सांगतो, पण अगोदर तुम्हाला वाजवून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, या पद्धतीने वाजल्या जाते. <clears throat> तर आता याचे अक्षर कोणत्या पद्धतीने ते सांगतो, नंतर तुम्हाला अभंगावर कोणत्या पद्धतीने याचा वापर करायचा ते सुद्धा सांगतो. तर मागील एक दोन व्हिडिओमध्ये एका जणांनी कमेंट केली होती की धुमपुडी दिसत नाही, तर त्याकरता धुमपुडी दाखवा. तर बघा, आता दोन्ही साईडनं काय दिसणं शक्य नाही याचं. तर त्यामुळे बघा, <clears throat> तुम्हाला अगोदरचे व्हिडिओ जर माहिती नसतील, अक्षर तर प्रत्येकाला माहीत असते, कोणतं अक्षर कोणी कोण वाजवायचं, कोणतं अक्षर प्रत्येकाला माहीत आहे. ज्यांनी व्हिडिओ सुरुवातीपासून बघितले त्यांना माहीत आहे, तर ज्यांना माहीत नाही त्यांनी सुरुवातीचे व्हिडिओ बघा. तरी एक वेळ बघा, ज्यावेळेस मी धुमाच्या वरच्या साईडला सांगतो त्यावेळेस या पद्धतीने वाजवायचं वरच्या साईडला, आणि ज्यावेळेस धुमाच्या मध्यभागी म्हणतो तर त्या पद्धतीने बघा, या पद्धतीने वाजवायचं वरच्या साईड आणि धुमाच्या मध्यभागी. एवढंच लक्षात ठेवायचं याच्यामध्ये. तर आता 8 मात्रेची चौपटची उठाण बघू. स्क्रीनवरती बोल तुम्हाला दिलेला आहे बघा. <clears throat> 8 मात्रा. धिन ता आता कत्ता गे तिरकिट तागिन तिन त कत नक तिट कतान, या पद्धतीची बघा. धिन ता आता कत्ता गे तिरकिट तागिन तिन त कत नक तिट कतान, या पद्धतीची बघा, या पद्धतीने वाजवायचे. आता एक एक अक्षर ज्यांना कळाली त्यांनी पुढे चाला, ज्यांना नाही कळाली त्यांच्याकरता एक एक अक्षर समजून सांगतो. बघा, धिन मोकळा, ता हा जोडताय, ता धिन ता, बघा धिन ता ता, दोन ता जोडताय बघा. तर आपल्याला याच्यामध्ये गोडवा आणण्याकरता धिन ता अ ता न वाजवता धिन ता त ता वाजवायचं बघा, धिन ता त ता या पद्धतीने. आणि दुसऱ्या पद्धतीने आपण वाजवू शकतो धिन ता ता, म्हणजे धिन ता.
ता या पद्धतीने. तर दोन्ही पद्धतीने वाजवायचं, पण याच्यामध्ये गोडवा जर आणायचा असेल तर धिन ता त ता या पद्धतीने ता त ता वाजवायचं या पद्धतीने, धिन ता त ता. तर दोन्ही पद्धतीने आपण <clears throat> याची प्रॅक्टिस करायची. तर त्यानंतर कत धुमाच्या मध्यभागी तागे बघा, कत ता नंतर धुमाच्या वरच्या साईडला गे या पद्धतीने कत ता गे. परत ती र कीट ती र धुमाच्या मध्यभागी की ट धिन ता त ता कत ता गे ती र की. त्यानंतर तागे न अक्षर ता गे न या पद्धतीने ता गे न. परत तिंत तिंत हलक्या हाताने वाजवायचं, तिंत तिंत या पद्धतीने तिंत. त्यानंतर कत धुमाच्या मध्यभागी क आणि त. ज्यावेळेस तुम्ही चौपट वाजता त्यावेळेस त नॉर्मल मारायचा फक्त हलक्या हाताने, आणि एकपट दुप्पटमध्ये प्रॅक्टिस करीत असताना वजनात मारायचा तिंत कत या पद्धतीने तिंत कत. त्यानंतर न क, तर बघा न चाटेवर न धुमाच्या मध्यभागी क न क परत टी ट कता कता न अक्षर शेवट, तर क ता न ता न या पद्धतीने वाचते. तर आपण दोन्ही पद्धतीने प्रॅक्टिस, कतान आणि दुसरं कतान म्हणजे या ताच्या रिदममध्येच नचा उच्चार निघून जाते, कतान या पद्धतीने दोन्ही पद्धतीने. तर वाजवायचं कसं कतान, आणि ज्यावेळेस चौपट लग्गी वाजवली त्यावेळेस कतान निघत नाही तर कतान या पद्धतीने वाजवायचं. आता पूर्ण बघा, धिन ता त ता कत्ता गे तेरे केट तागे न तीन त तीन, बघा तागे न तीन त तीन नका तिट कतान या पद्धतीने. आणि बघा तागिनाच्या जागी आपण धिन ता ता कत्ता गे तेरे केट धागिन तीन तीन धागिने सुद्धा वापरू शकतो. दोन्ही पद्धतीने लिहून घ्यायची, धागिना तीन तीनची आणि तागिना तीन दोन्ही लिहून घ्यायची, धागिना तीन तीन किंवा तागिना तीन तीन दोन्ही पद्धतीने, तागिना तीन तीन किंवा धागिना तीन तीन या पद्धतीने. आता पूर्ण बघा, धिन ता ता कत्ता गे तेरे केट तागिना तीन तकत, बघा तागिना तीन तकत किंवा चाटेवर वाजवायचं बघा तागिना तीन तकत चाटेवर वाजवलं तरी चालेल, तागिना तीन तकत या पद्धतीने. परत नका तिटक तान या पद्धतीने. आता पूर्ण बघा, या पद्धतीने. आणि चाटेवर तागेनं वाजवायचा, या पद्धतीने वाजवायचा. तर फास्टमध्ये बघा आता या पद्धतीने तीन ता ता या पद्धतीने वाजवायचं. परत बघा एक वेळ सायलेंट सांगतो, तीन ता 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 या पद्धतीने वाजवायचं. अक्षर सगळ्याच्या लक्षात आले, त्याची प्रॅक्टिस करायची. त्यानंतर 8 मात्रेची लग्गी चौपट वाजणारी, एकदम भारदस्त आणि थापेवरती वाजणारी लग्गी. बघा धा धा दिगन तागिन धा दिगन तागिन धा दिगन तागिन ता दिगन धा धा दिगन तागिन धा दिगन तागिन धा दिगन तागिन ता दिगन. परत बघा धा धा दिगन तागिन धा दिगन तागिन धा दिगन तागिन ता दिगन या पद्धतीची. परत बघा धा धा दिगन, बघा दिगन धा धा दिगन, परत तागेन धा दिगन, परत तागेन धा दिगन, परत तागेन ता. तर हा जोडता आहे तर मध्यभागी तागेन ता, परत दिगन या पद्धतीने बघा धा धा दिगन तागेन धा दिगन तागेन धा दिगन तागेन ता दिगन. तर या पद्धतीची लग्गी आहे. तर याच्यामध्ये खूप असे प्रकार पडतात, तर त्यामध्ये तुम्ही प्रॅक्टिस केल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच आणि तुमच्या हातातूनही सुद्धा नवीन नवीन प्रकार याची उत्कृष्ट पद्धतीची निघते. तर त्यानंतर त्याच्यामध्ये एक प्रकार सांगतो तुम्हाला शेवट. बघा धा धा दिगन तागेन धा दिगन तागेन धा दिगन ताकेन ता दिगन या पद्धतीने बघा. शेवट फक्त ताकेन ता दिगन या पद्धतीने वाजवायचं. बघा धा धा दिगन तागेन धा दिगन तागेन धा दिगन. आता ताकेन ता, तर ता धुमाच्या मध्यभागी के न ता के न ता या पद्धतीने ता के न आणि हा ता जोडता ता या पद्धतीने धा धा दिगन तागेन धा दिगन तागेन धा दिगन ताकेन ता दिगन या पद्धतीने वाजवायचं. बघा या पद्धतीने वाजवायचा. तर खूप महत्त्वाची लग्गी आहे आणि खूप महत्त्वाचे उठाण सुद्धा आहे. एक वेळ आपल्या हातामध्ये बसली तर खूप उत्कृष्ट पद्धतीने वाजले जाईल. एक वेळ तुम्हाला उठाण आणि लग्गी दोन्ही वाजवून दाखवतो. या पद्धतीने आपण वाजवायची. आता याचे खूप खूप प्रकार पडतात. धा धा तिगण तागिन धा तिगण तागिन धा तिगण तागिन धा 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 तिगण तागिन धा तिगण. तर या पद्धतीने अनेक याचे प्रकार पडतात. तर खूप महत्त्वाचे उठाण आणि लग्गी आहे. तर उठाण जी आपण दिली तर त्याच्यामध्येही उत्कृष्ट पद्धतीचे प्रकार आहेत. तर नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये आणखीन दुसरा प्रकार मी तुम्हाला त्याचा सांगतो. तर खूप महत्त्वाचे आहे. तर बघा आता अभंगावर याचा वापर कसा करायचा. आता ज्यांना वाजवता येते त्यांना तर कळतेच, पण बरेचसे असे आहेत की ज्यांना याचा वापर कुठे करावा, कसा करावा हे माहिती नसते. तर त्याकरता मी एक अभंग गाण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यावरती हे बोल वाजवण्याचा प्रयत्न करतो. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, तुळशी हार कासे पीता. तर या पद्धतीने आपण अभंगामध्ये चौपट उठाण आणि चौपट लग्गीचा वापर करू शकतो. तर खूप महत्त्वाची उठावण आहे आणि लग्गीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तर या बोलाची चांगल्यात चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. तुम्हीही चांगल्या चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा, मीही करेल. कारण की या बोलाच्या वादनाने बघा उठावणंही हात तयारी करता चांगली आहे आणि लग्गीही चांगली आहे. बेसही तयार होतो आणि शाहीपुडीवर थापेवर खुल्ली लग्गीसुद्धा आपली तयार होते.
तर या पद्धतीने तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रामकृष्ण हरी.